नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भारतीय नरहरी सेना प्रणीत सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष उमेश शेठ बुऱ्हाडे, बारामती यांनी सराफ सुवर्णकार बांधवांवर होणाऱ्या भादवी कलम चारशे अकरा ऑब्लिक भारतीय न्याय दंड संहिता कलम तीनशे सतरा ऑब्लिक अंतर्गत तपास अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या अन्यायकारक घटनांबाबत तक्रार आणि शासन परिपत्रक क्रमांक व्ही आय पी शून्य सात दोन तीन ऑब्लिक प्रकरण क्रमांक एक्क्याण्णव पोल नंबर तेरा नुसारच तपास अधिकाऱ्यांकडून अंमलबजावणी व्हावी अशी लेखी मागणी केली आहे. राज्यातल्या जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे सराफ सुवर्णकार बांधवांना आवाहन केले आहे की तपास अधिकाऱ्यांना तपासात सहकार्य करावे व तपास अधिकारी यांनी सराईत गुन्हेगारांच्या आदेशावरून सराफ सुवर्णकार बांधवांवर अन्याय करू नये, कारण हे सराईत गुन्हेगार चोरीचा मुद्देमाल हा सराफाकडे मोजण्याऐवजी सोने तारण ठेवून कर्ज देणाऱ्या संस्था व खाजगी बँका जसे की मुथूट, श्रीराम सिटी अशा अनेक संस्थांमध्ये नातेवाईक, मित्र यांच्या माध्यमातून गहाण ठेवतात, कारण या संस्था दागिन्यांची पावती मागत नाहीत आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या तपासाची दिशाभूल करून सराफ सुवर्णकार बांधवांवर खोटे आरोप करून अन्याय करत आहेत. काही भ्रष्ट अधिकारी, चोरटे आणि एजंट्स असे संगनमत करून ही सराफ सुवर्णकार बांधवांवर खोट्या गुन्ह्यात अडकवून त्रास देत आहेत. तरी सराफ सुवर्णकार बांधवांना प्रदेश अध्यक्ष यांचे आवाहन आहे की कोणी अशा खोट्या गुन्ह्यात रिकव्हरी देण्यात येऊ नये. न्यायालयीन आदेशानुसार कारवाईचा आग्रह करत कारवाईला समोर जावे. राज्यातील सर्व सराफ सुवर्णकार बांधवांवर झालेल्या अन्यायकारक घटनांबद्दलची तक्रार समितीकडे द्यावी. सराफ सुवर्णकार संरक्षण समिती न्यायालयीन लढाईसाठी सदैव आपल्याबरोबरच आहे. तालुका जिल्हास्तरीय समिती स्थापन करून सराफ सुवर्णकार बांधवांना संघटित करून समिती महाराष्ट्र राज्य मधील सर्व सराफ सुवर्णकार बांधवांना कायदेविषयक माहिती देण्यात येईल. कायदेतज्ञचे शिबिर आयोजित करून याबाबत समाज प्रबोधन होईल यासाठी प्रयत्नशील असेल. तरी सर्व सन्माननीय सराफ सुवर्णकार बांधवांनी या अन्यायाविरुद्ध लढाईमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन प्रदेश अध्यक्ष उमेश शेठ बुऱ्हाडे यांनी केले आहे. जय महाराष्ट्र, जय नरहरी.
उमेश बुराडे सर या ठिकाणी आलेत. मी त्यांना विनंती करतो की आपण आपला जाहीर पाठिंबा व्यक्त करावा.
सराफ आणि सुवर्णकारांच्या बाबतीत आतापर्यंत कोणीही अशा प्रकारे रस्त्यावर उतरून उपोषण करून आपले प्रश्न मांडण्याचं धाडस कुणीही केलेलं नाही. आज आपल्या लंके साहेबांच्या माध्यमातून आपल्या सर्व सराफ आणि सुवर्णकारांसाठी हा सुकाळ आहे. सर्वांनी आज ह्या ठिकाणी उपस्थित राहणं, महाराष्ट्रातील तमाम सर्व सराफ आणि सुवर्णकारांनी इथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्या या आंदोलनाला आपल्या सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने मी आज जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि लंके साहेबांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र.
लंके साहेब, आपल्या माध्यमातून आज एक प्रश्न उभा राहतो की एल सी बी असेल, डिपार्टमेंट असेल, आज ह्या डिपार्टमेंटचा आणि गुन्हेगारांचा काहीतरी साटलोटा आहे का, असा प्रश्न इथं उप-, उपस्थित होतो. कारण ज्या आता आपले जे पाच सहा जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये ज्या कारवाई होत आहेत ह्या कारवाईमध्ये असणारे आरोपी हे तुमच्या नगर जिल्ह्यामधीलच कर्जत तालुक्यातील भोसले, ईश्वर्या भोसले ह्याची पिलावळ सगळी आहे आणि हेच सगळे गुन्हेगार आज ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये तुम्हाला इकडून तिकडं तिकडून इकडं नेताना दिसतील. आज ह्याच लोकांना घेऊन हे लोक म्हणजे डिपार्टमेंट असेल, एल सी बी असेल, हे सर्वजण कारवाई करताना दिसतात. आज हे कारवाई करत असताना जे तीस चाळीस वर्षापासून ज्यांनी बाजारपेठेमध्ये जम बसवलेला असतो अशा आमच्या सराफ सुवर्णकारांना अगदी गुन्हेगार अतिरेकी असल्यासारखा डेकोरम हे लोक तिथे तयार करतात. आज शंभर शंभर किलोचा एक एक एलसीबीचा अधिकारी, असे पाच पाच दहा दहा अधिकारी आमच्या सराफ बाजारपेठेमध्ये जातात. आज हे बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर जे वातावरण निर्माण होतं त्या वातावरणाला आणि ह्यांच्या सिसेमेरेला कंटाळून आज आमचे लोक गुन्हेगार असो अथवा नसो तुम्हाला दहावीस ग्रॅम देण्याची तयारी दर्शवतात. आज ते गुन्हेगार नसतातही आणि तुम्ही त्याची कुठली शहानिशाही करत नाही. आणि हे शहानिशा न करता फक्त आणि फक्त स्वतःचे खिसे भरण्यासाठी आणि स्वतःचे पुडगे चालवण्यासाठी जे तुम्ही चालवलेलं आहे हे कुठेतरी लंके साहेब बंद झालं पाहिजे. आज आपल्या माध्यमातून मी आपल्याला आणि आमच्या सर्व सराफांना एक जाहीर निवेदन करू इच्छितो की आपण कुणीही कुठल्याही डिपार्टमेंटच्या व्यक्तीला एक मिली सुद्धा रिकव्हरी द्यायची नाहीये किंवा कुठल्याही प्रकारच्या ह्याला तुम्ही बळी पडू नका. आज आपल्यामध्ये सराफामध्ये असतील, आज आपल्या संघटनेमध्ये माध्यमातून बरेचसे आपल्या ह्याच्यामध्ये एक बाजार बुणगे बी तयार झालेले आहेत. हे बाजार बुणगे हे डिपार्टमेंटचे आणि ह्या आरोपींच्या बरोबर संगनमताने तुम्हाला रिकव्हरी देण्यासाठी मजबूर करतात. तेव्हा तुम्ही ह्या लोकांच्या कुठल्याही ह्याला बळी न पडता आपण सर्वांनी अगदी कोर्टाची पायरी चढली पाहिजे. तुमच्याकडे येणाऱ्या अधिकारी हा अधिकृत आलेला असतो, त्याला तुम्ही पूर्णपणे सहकार्य करा, त्याच्या सहकार्य करून त्याच्या शहानिशा करा. तुमच्यावर झालेल्या आरोपाची जोपर्यंत तुम्हाला शहानिशा होत नाही तोपर्यंत आणि कोर्टाचा आदेश येईपर्यंत कोणीही एक मिली सुद्धा रिकव्हरी आपण या लोकांना द्यायची नाहीये. जोपर्यंत तुम्ही रिकव्हरी देताय तोपर्यंत तुमच्यावर ह्या कारवाया होतच राहणार. आणि आज आपल्याला लंके साहेबांनी जी साथ दिलेली आहे अशी साथ अगदी इतिहासामध्येही कुणी आतापर्यंत कुठल्या खासदारांनी तुम्हाला तुमच्यासाठी केलेली नाही, भविष्यातही कुणी करेल ह्याची अपेक्षा नाही. आज तुम्ही तीस तीस टक्के टॅक्स भरता. आमचे नहार साहेब मगाशी म्हणाले आम्ही सगळेजण इन्कम टॅक्स वगैरे भरतो, आपण जीएसटी भरतो, आपण अधिकृतपणे व्यवसाय करतो, पण हा व्यवसाय करत असताना सरकारचीही काही जबाबदारी आहे आपल्या प्रती. आज आपण गव्हर्नमेंटच्या अधिकृत ह्याच्यामध्ये पीडीमध्ये व्यवसाय करत असताना आपल्याला गुन्हेगारासारखी जी वागणूक मिळते या संदर्भात मी विचार लंके साहेब झाला पाहिजे. आणि आपल्या सराफ आणि सुवर्णकार बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण कोर्टाच्या पायरी चढल्याशिवाय आणि तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये उतरल्याशिवाय तुमच्यावरच्या ह्या रिकव्हऱ्या कधीही थांबणार नाहीत. असे तुम्हाला कितीतरी लोक तुम्हाला भेटतील, मी तुम्हाला काढून देतो, अमकं करतो तमकं करतो, भयमुक्त सराफ योजना वगैरे भरपूर काय काय चालू आहेत. ह्या ज्या ज्या ठिकाणी भयमुक्त सराफ योजना झाल्यात त्या त्या ठिकाणी जे कारवाई झालेले आहेत, आपले मिरजगावचे इथं तुम्हाला सराफ मंडळी आहेत सर्व, ह्या मिरजगावचेही ते तिथं सत्तावीस तारखेला तोच कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर त्या मिरजगाववरती कारवाई चालू होत्या. लंके साहेब ज्या मगाशीच आपल्या शिंगवी साहेबांचा जो उल्लेख केला त्या तर आरोपीची घटना अशी आहे, आम्ही त्या पोलीस स्टेशनला प्रत्यक्षात आमच्या समितीच्या माध्यमातून गेलो होतो. त्यावेळेला असं आमच्या निदर्शनात आलं की त्या चोरांनी चोरी केलेलं पाकिट होतं फक्त, त्याच्यामध्ये फक्त सहा हजार रुपये मिळून आले आणि त्या आरोपीला ह्या चोरांनी मिरजगावमध्ये आणून त्या शिंगवींचं दुकान दाखवलं होतं आणि त्याला पंचवीस ग्रॅमचं गंठन आहे असं बोल म्हणून सांगितलं होतं. आता ह्याच्या संदर्भात झालेली सगळी घटना नाळ साहेबांनी ऐकलेली आहे. म्हणजे अशा प्रकारच्या आरोपींना सुद्धा शिकवून हे डिपार्टमेंट बाजारपेठेत घेऊन येतं. मग तुम्ही ह्या लोकांना बळी पडू नका. तुम्ही सगळ्या अगदी सर्व सुवर्णकार असेल, कारागीर असेल, सराफ असेल, कुणी असू द्या, आपण सर्वांनी कायद्याची पायरी चढली पाहिजे. आपण कायदेशीर मार्गाने ह्या लढ्यामध्ये जाऊया. आम्ही सुवर्ण संपूर्ण महाराष्ट्राला सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या न्यायालयीन लढाईमध्ये आम्ही तुमच्या टक्के शंभर टक्के आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज आपल्याला लंके साहेबांची साथ मिळालेली आहे, भविष्यामध्ये अजून इतरांचीही साथ मिळेल. फक्त तुम्ही डगमगून जाऊ नका आणि कुणालाही कसल्याही प्रकारचं बळी न पडता एक मिलीही रिकव्हरी आपण कुणाला द्यायची नाही. आणि ह्या बाजारपेठेमध्ये जे बाजार मुनगे तयार झालेले आहेत, जे तुमच्या तुमच्यावरती दबाव तयार करतात, जे तुम्हाला रिकव्हरी देण्यासाठी मजबूर करतात, ह्या बुनग्यांना सुद्धा तुम्ही बाहेर काढा. ह्यातल्या कुणालाही तुम्ही बळी पडू नका. जोपर्यंत तुम्ही हे बाजार बुनग्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जाताय आणि हे तुम्हाला रिकव्हरी द्यायला लावतात आतमध्ये आणि बाहेर येऊन रिकव्हरी दिली नाही असं व्हॉट्सअपला ग्रुपला तुम्ही तुम्ही स्वतःहून जाहीर करता, म्हणजे हा शंडपणा सराफांचा पण आहे. ह्याच्यामध्ये चूक सराफांची पण आहे. सराफांनी ही चूक मान्य केली पाहिजे की आपण रिकव्हरी देतोय आणि बाहेर येऊन कुठल्याही प्रकारची आपल्या कारवाई नाही झाली, ही कारवाई आपलं आपणच करतोय. म्हणजे ह्याच्यामुळे ह्या लोकांचा आत्मविश्वास वाढत चाललेला आहे. तुम्ही रिकव्हरी देता, कशासाठी देता, का देता ह्याची कधी शहानिशा करत नाही. जो आरोपी आहे तो आरोपी तुमच्यापर्यंत कधी आलाय का ह्याची शहानिशा तुम्ही करत नाही. तुमच्यापाशी डिपार्टमेंट आलं म्हणजे तुम्ही गुन्हेगार आहात अशा पद्धतीने जे तुम्ही वागता हे पहिल्यांदा बंद करा. जोपर्यंत तुम्ही हे सगळं बंद करत नाही तोपर्यंत तुमच्या रिकव्हऱ्या कधीही थांबणार नाहीत.